सर्वांना नमस्कार मित्रांनो, खोत साहेबांच्या कृषिधन ऍग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल चार पाटी आणि चार बोकड. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी खोत साहेबांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, या पहा. सुरुवातीला चार मधल्या या तीन पाटी पहा. तीन पाटी आठ महिन्याच्या आहेत. पाहू शकता क्वालिटी एकदम टॉपमध्ये. वय आठ महिने, वजन सरासरी पंचेचाळीस ते पंचावन्न किलो, उंची चौतीस पस्तीस प्लस, कानाची लांबी चौदा पंधरा सोळा इंच आहे. संपूर्ण रेकॉर्ड उपलब्ध आहे. आईची उंची एकोणचाळीस प्लस, बापाची उंची चौवेचाळीस प्लस. टॉप क्वालिटी बीटल या तीन पाटी आठ महिन्याच्या. पाहू शकता आपण क्वालिटी एकदम टॉपमध्ये. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length वगैरे सर्व काही परफेक्ट. या तीन पाटी आठ महिन्याच्या, वजन सरासरी पंचेचाळीस ते पंचावन्न किलो. आणि त्यानंतर ही चौथी पाट पहा, ही अडीच ते तीन महिन्याची पाट आहे आणि चार बोकड आहेत, ते पण अडीच ते तीन महिन्याचे. वजन सरासरी अठरा ते बावीस किलो. चार बोकड अडीच ते तीन महिन्याचे, वजन सरासरी अठरा ते बावीस किलो. कृषिधन ऍग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. पूर्ण महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे. नियम अटी लागू. धन्यवाद.